अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक रुपयाच्या नाण्यांचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर एक रुपयाची जी नाणी आहे ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. बघा, माता लक्ष्मीची कुठलीही साधना असेल, कुठली पूजा असेल, अगदी कुठल्याही दैवतांची पूजा असेल तर त्या प्रत्येक पूजेमध्ये आपण एक रुपयाचं नाणं आणि सुपारी या दोन गोष्टींची आवर्जून पूजा करतो. खरं तर या दोनही गोष्टींशिवाय म्हणजे रुपयाशिवाय आणि सुपारीशिवाय प्रत्येक पूजा ही अपूर्ण असते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच एक रुपयाच्या नाण्यांचा जो उपाय सांगणार आहे, हा उपाय केल्याने तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित होईल. धनाचे मार्ग जे तुमच्या आयुष्यात बंद झाले होते हे सर्व मार्ग खुले होतील. घरामध्ये धनप्राप्ती होईल, गरिबी आणि जे दारिद्र्य आहे ते कुठेतरी कमी होईल. इच्छित ज्या काही असणाऱ्या मनोकामना असतील ह्या मनोकामना पूर्ण होतील आणि अडलेलं जे काही काम असेल ते प्रत्येक काम मार्गी लागेल. या उपायाने तुमच्या घरात सकारात्मकता येईल, तुमच्या घराकडे माता लक्ष्मी खेचली जाईल आणि आलेली माता लक्ष्मी जी आहे ती अखंड रूपाने स्थिर होईल. बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. धनाचे मार्ग खुले करण्यासाठी, घरामध्ये सकारात्मकता येण्यासाठी, घरामध्ये वैभव ऐश्वर यांची प्राप्ती होण्यासाठी हा सर्वात प्रभावी उपाय आहे. जर तुमचे कुठे पैसे अडलेले असतील, कोणाकडनं पैसा यायचा असेल किंवा एखादं काम केलंय, एखादं कॉन्ट्रॅक्ट घेतलंय, ते काम केलंय, अर्धे पैसे आलेत, अर्धे पैसे यायचे आहेत, किंवा एखाद्या समोरच्या व्यक्तीने माझ्याकडनं काम पूर्ण करून घेतलंय पण पैसे द्यायला आता तो टाळाटाळ करतोय, म्हणजे पैशांची किंवा आर्थिक कामं जर कुठे प्रलंबित असेल किंवा आर्थिक कामं जर तुमची कुठे थांबलेली असेल तर त्याच्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायाने तुमची आर्थिक भरभराट होईल, तुमची आर्थिक वृद्धी होईल. सोनं नाणं जर तुम्ही काही गहाण ठेवलेलं असेल तर हे गहाण ठेवलेलं जे सोनं आहे ते देखील तुमच्याकडे परत येईल. बघा, लक्ष्मीला आकर्षित करणारा आणि लक्ष्मीला आपल्या घरात स्थिर करणारा हा विशेष महत्त्वाचा उपाय आहे. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे हे सगळं व्यवस्थित तुम्हाला मी पुढे सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला या उपायासाठी एक रुपयाची तीन नाणी घ्यायची. कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता, कुठल्याही वारी तुम्ही हा उपाय करू शकता. ठीक आहे, रवी, सोम, मंगळ, बुध, गुरु ज्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे त्या दिवशी तुम्हाला तुम्ही करू शकता. फक्त याची जी वेळ आहे ती सायंकाळची असावी. सायंकाळी साडेसहा ते साडेसात किंवा साडेसहा ते साडेआठचा जो टायमिंग असतो, जो लक्ष्मी प्राप्तीचा सात्विक, ज्याला सात्विक वेळ म्हणतात, ते या वेळात आपल्याला हा उपाय करायचा आहे.
यासाठी तुम्हाला कोरी करकरीत असणारी एक रुपयांची तीन नाणी घ्यायची आहेत. सगळ्यात अगोदर देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर या दिव्याच्या समोर एक छोटंसं ताम्हण ठेवायचं आहे. यामध्ये एक रुपयांची ही तीनही नाणी ठेवायची आहेत. याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला गंगाजल, थोडंसं तुम्हाला दूध घालायचं आहे आणि शुद्ध पाणी घालायचं आहे. हे घालून तुम्हाला ह्या तीनही नाण्यांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. स्वच्छ सुंदर ही तीनही नाणी तुम्हाला त्याच्यामध्ये धुवून घ्यायची आहे. याच्यानंतर तुम्हाला एक दुसरं वेगळं प्लेट किंवा एक ताम्हण घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक मूठभर तांदूळ आणि एक मूठभर गहू घालायचे. एका मुठीमध्ये तांदूळ घ्या, हे तांदूळ त्यामध्ये सोडा, माता लक्ष्मीचं स्मरण करा. पुन्हा एक मूठभर गहू घ्या आणि ते गहू त्या ताम्हणात सोडा, माता लक्ष्मीचं स्मरण करा. ठीक आहे. याच्यानंतर याच्यावरती तीन छोटे छोटे लाल रंगाच्या कापडाचे तुकडे ठेवायचे. बरोबर लाल रंगाचे छोटे छोटे कपडे घ्यायचे आणि त्याचे तीन तुकडे करून बरोबर ते तुम्हाला त्याच्यावरती ठेवून द्यायचे. आता एक रुपयाची घेतलेली ही जी तीन नाणी आहेत ही तीनही नाणी त्या कापडांवरती तीनही कापडांवरती ठेवून द्यायची. ठीक आहे. त्याच्यानंतर या तीनही नाण्यांच्या वरती तुम्हाला सात सात अख्ख्या लवंगा ठेवायच्या आहेत. फुलवाल्या अख्ख्या असणाऱ्या ज्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात त्या लवंगा, सात सात लवंगा तुम्हाला त्याच्यावरती ठेवायच्या आहेत. थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहेत. हे सगळं करून झालं की त्याच्यानंतर धूप दीप जो दिवा लावलेला आहे तो वाळून घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये कापूर पेटवायचा आहे आणि कापराचा धूर तुम्हाला त्या तीनही नाण्यांना दाखवायचा आहे. त्याच्यानंतर त्या तीनही नाण्यांची आरती करायची आहे. माता लक्ष्मीची जी पण आरती असेल ती आरती म्हणायची आहे आणि आरती करून जो धूप आहे किंवा जो धूर आहे तो संपूर्ण त्या तीन नाण्यांना तुम्हाला अर्पण करायचा आहे. ठीक आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला सात वेळा मोजून सात वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम, नमस्ते सु महामाये श्रीपीठे सूरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्ते. फक्त उजवा हात जो आहे तो त्या नाण्यांवरती असला पाहिजे, तीनही नाण्यांवरती उजवा हात ठेवायचा आणि महालक्ष्मी नमस्ते, महामाये श्रीपीठे सूरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्ते, हे जे आपलं महालक्ष्मी अष्टकम आहे हे सात वेळा म्हणायचं. सात वेळा हे म्हटल्याने हे तीनही नाणी अभिमंत्रित होतील. आता काय करायचं तर तीनही जे कपडे कपडे जे आहेत ते उचलायचे, त्याला एक गाठ मारायची, दुसरं उचलायचं त्याला गाठ मारायची, अशा तीनही छोट्या छोट्या कपड्यांच्या गाठी मारून त्याच्या तीन तुम्हाला छोट्याशा पुरचुंड्या किंवा पोटल्या करायच्या आहेत. ठीक आहे. आता ह्या तीनही ज्या पोटल्या तयार झालेल्या आहेत त्या माता लक्ष्मीच्या चरणांना स्पर्श करायच्या. टाक असेल, श्री यंत्र असेल, जे काय असेल, फोटो प्रतिमा असेल, तर तिथे माता लक्ष्मीच्या चरणांना या तीनही पोटल्या तुम्हाला तिथे स्पर्श करायच्या आहेत. जर गावात किंवा आजूबाजूला माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर तिथे जा आणि तिथे नेऊन त्या माता लक्ष्मीच्या चरणांना लावा.
त्याच्यानंतर त्या घरी घेऊन यायच्या आहेत आणि घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, ज्याला आपण घराची लक्ष्मी समजतो, बघा मुख्य प्रवेशद्वारातूनच घरात लक्ष्मी येते आणि इथूनच आपल्या घरात अवलक्ष्मी येते. वेळोवेळी उपाय केले, वेळोवेळी जर मुख्य प्रवेशद्वाराची सेवा केली तर इथून आपल्या घरात लक्ष्मी येते, पण कधीच काही केलं नाही तर तिथून आपल्या घरात फक्त अवलक्ष्मी येते. घरात सकारात्मकता आणायची की नकारात्मकता हे आपल्या हातात असतं. जर तुम्ही हे उपाय करत गेला तर तुमच्या घरात आवर्जून सकारात्मकता येईल, पण काहीच कधी केलं नाही तर घरामध्ये फक्त नकारात्मकता शिरते. तर ह्या ज्या तीन पोटल्या आहेत त्या घराच्या आतील, घराच्या आतील म्हणजे हा दरवाजा आहे, हा बाहेरचा भाग, हा आतील, आतील बाजूला तीनही पोटल्या आतल्याच बाजूला लावून द्यायच्या, उजव्या साईडला. हा आतला भाग आहे, आतल्या भागामध्ये जो उजवा भाग असेल म्हणजे मी बाहेरून आतमध्ये जाईल तेव्हा जो उजवा भाग मला लागेल तर त्या उजव्या बाजूला तुम्हाला या पोटल्या ज्या आहेत त्या लावायच्या आहेत. ठीक आहे. जेव्हाही दिवाबत्ती कराल, जेव्हाही तुम्ही देवपूजा कराल, जे काही कराल तर त्यावेळेस या तीनही पोटल्यांना अगरबत्ती ओवाळायची, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, घरात सुख समृद्धी ऐश्वर यांची प्राप्ती होण्यासाठी प्रार्थना करायची. हा उपाय जो आहे हा उपाय एक्केचाळीस दिवस तरी कमीत कमी तुम्हाला करायचा आहे. किती? एक्केचाळीस दिवस. एक्केचाळीस दिवसानंतर तुम्ही ही जी नाणी आहे ती कुठल्या गरिबांना दान करू शकता किंवा एखाद्या मंदिरात जाऊन ठेवू शकता. पुन्हा एक दोन महिन्यांनी कधी असं वाटलं तर पुन्हा एक एक रुपयाची तीन नाणी घ्यायची आणि सांगितल्या पद्धतीने पुन्हा उपाय करायचा. या उपायाने आर्थिक आवक वाढत जाईल. बघा लक्ष्मी लक्ष्मीकडे खेचली जाते आणि मुख्य प्रवेशद्वारावरती जेव्हा ही तीन नाणी तुम्ही लावाल ना एक एक रुपयांची, नाणं म्हणजे काय तर लक्ष्मी स्वरूप, या लक्ष्मीकडे बाहेरील लक्ष्मी खेचली जाईल आणि जेव्हा बाहेरील लक्ष्मी आपल्या या नाण्यांकडे खेचली जाईल तेव्हा आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड रूपाने स्थिर होईल, ज्यामुळे धनाचे मार्ग खुले होतील, आर्थिक प्रगती होईल, आर्थिक उन्नती होईल, घरामध्ये पैशांची आवक वाढत जाईल आणि तुमची जी काही इच्छित मनोकामना असेल तर तीही पूर्ण होईल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे, नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.